नातवांनी आईच्या बद्दल बोललेलं आहे. खूप सुंदर असं आणि खरोखर त्यांचं म्हणजे असं मांडायचं गोष्ट म्हणून नव्हे, सत्यता आहे ते तुम्हाला दिसतंय. अशा पद्धतीचे हे माता किंवा ही आई आपल्या या ठिकाणी लवकर गेल्या जाण्याचं कारण मी त्यांनी सांगितलं की आप्पाचं म्हणजे स्वतः मुलगा त्यांचा त्यांच्या अगोदर आणि हा दुःख त्यांना जास्त झालं आणि म्हणूनच त्या खचवल्या. किती किती अंतरात गेले,
एक वर्ष एक वर्ष
किती सहा महिन्याच्या आतच गेले. अशा पद्धतीचं एवढं प्रेमळ आताचं जीवन नाही आहे. आता बरेचसे बहुजन समाजातील लोक आहेत, आता बरेचसे लोक असे आहेत, सुपात एकदा राख सुपातून खाली टाकले वड्यामध्ये आणि माघारी फिरल्यानंतर कधीही त्या लोकांची आठवण येत नाही, असे बरेचसे लोक वागून गेलेले आहेत. कोणीच आठवण काढत नाही. आणि जर माणूस म्हणून जर जगायचं असेल तर त्या असं आपण जगलं पाहिजे की आयुष्यभर आपण किती दिवस मेलो त्याला दिवस मोजू नका आणि दिवस मोजता येणार नाही असं वागायचं आहे. आपण गेल्यानंतर सुद्धा आपलं नाव मागं राहण्यासाठी आपण या ठिकाणी जगायचं आहे. एवढंच या बाबासाहेबांनी भगवान बुद्धांनी सांगितलं आहे. आपण मानव जातीत जन्माला आलेला आहे, माणसासारखं सगळीच माणसासारखं वागतात, तर त्याच्यातून जे ते प्रेम आहे हे भगवान बुद्धांनी सांगितलेलं प्रेम आहे. मी जास्त वेळ घेत नाही. बरेचसे वेळ लोकांना भगवान बुद्ध हा राजाचा मुलगा अरण्यामध्ये ज्या वेळेला जातो त्या अरण्यामध्ये एवढे मोठे भयंकर हत्ती असतील, सिंह असतील, वाघ असतील. बरेचसे जुन्या लोकांना माहित आहे की भुजंग भुजंग नावाचा मोठा, ज्याला शंभर ते दोनशे वर्ष तो भुजंग जगतो, अशी केस बिस असतात, त्याच्या तोंडामध्ये मोठा लाल असतो. त्या एरियामध्ये श्वास जर घेतला, ही बकरी तुमची ही कुत्री फित्री जे आहेत छोटे छोटे माणसं सुद्धा श्वासानं ओढून घेणार आहे तो प्राणी आहे ना, त्याला भुजंग म्हणतात. आणि त्या गावातल्या अनेक चित्रावर अनेक लोकांना त्रास दिला होता शेतकऱ्यांना. आणि त्या ठिकाणी भगवान बुद्धाला असं जातात. गावातल्या लोकांनी मना केली की महाराज या दिशेला जाऊ नका, या ठिकाणी भयंकर व्यक्ती सर्प मोठा आहे, त्याला भुजंग म्हणतात. बरेचसे जुन्या लोकांना माहित आहे, नवीनला माहित नाही भुजंग कशाला म्हणतात. हा भुजंगच तिथं असतो, त्याला माणूस बनवायचं होतं, त्याला प्रेम कशाला म्हणतात, त्या प्राण्याला शिकवायचं होतं. त्या ठिकाणी सिद्धार्थ गौतम बसतात आणि तो भुजंग त्या ठिकाणी ज्या वेळेला त्यांचे विचार बघतात, माणसाचा चेहरा बघून ओळखलं जातं. बरेचसे लोकांना माहित आहे की आम्ही लगेच ओळखतो माणसांना, बरेचसे लोक म्हणतात आम्ही लगेच ओळखतो. तसं भगवान बुद्धांना त्या सर्पाने ओळखलं होतं. नक्कीच हा कोणी मनुष्य नव्हे, हा कोणतरी ह्या जगात उत्तम एक भगवंत होणार आहे. आणि म्हणून तो जो भुजंग आहे तो भुजंग यांना सावली लागायसाठी, सावली होण्यासाठी वेटोळा घालतात आणि स्वतःचा फणा त्यांच्या अंगावर देतात, पाऊस लागू नये म्हणून. लगातार ते चाळीस दिवस एका ठिकाणी बसले होते. त्यावेळेला गावातले लोक म्हणले की महाराज अजून आले नाहीत म्हणजे ते गेले असतील. परंतु ज्या वेळेला ते लोक येऊन बघतात त्यावेळेला तेच भुजंग यांच्या सावली लागू नये, ऊन लागू नये किंवा पाऊस लागू नये म्हणून त्यांच्या अंगाला विटोळा घालतात आणि ते फणी त्यांच्या डोक्यावर घेतात. ह्याला म्हणतात प्राण्याला सुद्धा समजतं आणि प्राण्याला सुद्धा प्रेम द्यायचं असतं तरच प्राणी जवळ येतात. सगळ्यांना माहिती आहे आपण शेतकरी किती प्राणी खतरनाक असतात, पण ज्यावर प्रेम लावलं नक्कीच ते प्रेमळ प्रमाणे वागतात. अशा पद्धतीने भगवान बुद्धांनी आपल्याला प्राण्यालाच काय मानवाच्या जीवनाला माणूस असून आपण त्या माणसासारखं जगायचं आहे एवढंच बुद्धांनी सांगितलेलं आहे. आणि दुःख हे दुःख दुःख होतच असतं. त्या आई गेलेले आहे, नक्कीच दुःख आहे. एका दिवसात, दोन दिवसात, एका वर्षात संपत नाही. जोपर्यंत ही लोक त्यांची लेकरं जिवंत आहे तोपर्यंत त्या आईची आठवण येतेच आणि आठवण येण्यासारखं आपण सर्वांनी सुद्धा राहो एवढंच या ठिकाणी बोलतो. वेळेअभावी आणि या ठिकाणी थांबतो. आपण या ठिकाणी विसर्जन घेतो, त्यानंतर श्रद्धांजली व्हावं आणि कार्यक्रम संपल. हात जोडा. नत्ति मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्जवजेन होतो मे जय मंगलम. नत्ति मे शरण अयं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्जवजेन होतो मे जय मंगलम. दत्ति मे शरण अयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवजेन होतो मे जय मंगलम. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. अशा पद्धतीने या ठिकाणी हा विधी झालेला आहे. वेळ जरी झाला असेल तर नक्कीच राय वेळेवर काय तसं नाही, फक्त थोडंसं त्यातलं टायमिंग असावं. आणि म्हणून या ठिकाणी जरी वेळ झाला असेल तरी त्याच्यामध्येच घ्यायचं असतं समजून आपण सर्वजण परत एक वेळ या ठिकाणी त्या मातोश्रीला फुले वाहण्यासाठी आलात. खरोखर धन्यवाद तुम्हाला या काकडे कुटुंबाच्या वतीने. आणि मी बौद्धाचार्य या नात्याने आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. आपण या ठिकाणी सर्वांनी उभं राहायचं आहे. एक दोनच मिनिटं उभं राहा आणि त्यांना श्रद्धांजली द्यावं. त्याचप्रमाणे फुलं व्हायचे सर्वांनी, इथं फुलं ठेवलेले आहेत आणि कुणीही जाऊ नका. भोजनाची उत्तम अशी सोय केलेली आहे या परिवाराने. लगेचच इथं जेवायला बसायचं आहे.
होय सर, ते खाली घ्यायचे काही फुलं व्हायला, कारण की आता.
काय दोनच मिनिटं शांत उभे राहा.
साधू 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 अशी या ठिकाणी परत एक वेळा आपण फुले वाहू प्रथम घरातील. हा आणि
बरं का? ते इथे घेऊ.
फुले वाहू. इथंच वाहू. काय आणि उतरा आता तुम्ही खाली. काय करायचं? येईल का तुम्हाला? बस हा, असं तुम्हाला येत असेल. हा तेच
जा दोघाला घे. या इकडे.
या.
या की. इकडे घेऊ.
हा या मुली या.
अहो सर, ते खाली घेऊ.
खाली घ्या, खाली
खाली घेऊ. काय होईल जा, एक तर ते त्या पाय पडला तर पाय जर पडला नाही जाऊ खराब होईल. घ्या इकडे.
पण इथे घ्या.
तिकडे घ्या, चालतंय कुठे घ्या.
इथं बा.
अं, नूतन त्याला धक्का लागला तर अवघड.
ठीक आहे. हा पुढेच घ्या. पाठव पुढे घ्या. हा त्यांच्याकडे जा. आता पुढे या, पुढे या. आपल्या घरातील या. आजी ते तिने कोणी ठेवायला
कोणच का ना कोणा त्यांनी नका बघू.
आपण करा.
काय उद्या इथून काय करता
बरोबर. हा चालू करा. द्या इकडे. चालू. उरका उरका. हा चालतंय. महिला या ठिकाणी पुढे या. पुरुषांना बसू दिलं असतं तर बरं झालं असतं. मग ती जेवायला बसली असते. थोडक्यात उरकून घ्या. पुढे ठेवा. बारीक करा जरा थोडं बारीक. हा
हॅलो, अरे या ना लवकर.
पोरांनो, तुम्ही फुले वाहून घ्या ना.
या या या. आता तिकडे पलीकडे पलीकडे जातात, पलीकडे जावा.
लगेच बसून घ्या.
पलीकडे जावा.
बघा पुढील दोनच मिनिटात लगेच जेवायला बसून घ्यायचं आहे. एक दोनच मिनिटात.
हो साहेब.
घ्या घ्या.